कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
देशातील एक प्रमुख अन्नधान्य बाजार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटमध्ये इम्पोर्टच्या मालाच्या आडून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ येत असल्याची धक्कादायक माहिती माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. याबाबत त्यांनी चिंता व्यक्त करत उच्चस्तरीय चौकशीची मागणी देखील केलेली आहे.
राज्यामध्ये माथाडी कामगार चळवळीबद्दलचं विधेयक मंजूर झालेलं आहे. विधेयक मंजूर झाल्यानंतर ज्या पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री आणि कामगार मंत्र्यांनी संयुक्त बैठक विविध कामगार नेत्याची घेणे आवश्यक होतं, ते अद्याप झालेली नाही, ती लवकरात लवकर घ्यावी. विधेयकामध्ये काही त्रुटी आहेत, काही बदल अपेक्षित आहेत, काही योग्य खुलासा हा जी आर किंवा नोटिफिकेशनच्या माध्यमातून येणं गरजेचं आहे, नाहीतर काही उद्योग व्यवसायामध्ये असणारी लोकं याचा दुरुपयोग करू शकतात. यासाठी कृती समितीची बैठक घेतली. नवी मुंबईमध्ये दोनशे कोटीचं ड्रग्ज हे सापडल्यानंतर भरपूर मोठा खुलासा या ठिकाणी होत आहे. यामध्ये जो गुरु चिचकर म्हणून जी व्यक्ती आहे हे स्वतः माथाडी कामगार आहे, म्हणजे त्याला आम्ही वारणार म्हणतोय दोन हजार एक पासून. मग लोकल पोलीस स्टेशन, लोकल विभाग, माथाडी बोर्ड ह्यांना माहीत नव्हतं का? कुणीच काही बोलत नाही का? बाजार समितीमध्ये परत एकदा नवी मुंबई बाजार समिती चर्चेला आलेली आहे. कधी एफ एस आयच्या घोटाळ्यावरती, कधी काही संचालकांच्या घोटाळ्यावरती आणि आता ड्रग्सच्या घोटाळ्यामध्ये. आणि म्हणून आमची विनंती आहे सरकारला की या सगळ्या बाजार समितीची एखादी उच्चस्तरीय एस आय टी दाखल करा आणि हे जे सगळं तपास करा. दोन तीन तपास यंत्रणा इथं काम करतात आणि कुणीच काही पकडायला तयार नाही. भ्रष्टाचार असणारे संचालक अधिकारी यांना पाठबळ मिळतंय. आणि ड्रग्सच्या विषयावरती जो मूळ मुद्दा आहे, याची पाळामुळं हे आमच्या नवी मुंबईमध्ये आहे. बांगलादेशी नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये फ्रूट मार्केटमध्ये काम करतात. मध्यंतरी आवाज उचलला होता, काही बाजार समितीच्या संचालकांनी, व्यापाऱ्यांनी तो आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. याचं कारण आंब्याचा सीझन जरी असला तरी या बांगलादेशी नागरिकांना नवी मुंबई पोलिसांनी बाजार समितीमध्ये शोधून त्यांना त्यांच्या देशामध्ये परत पाठवलं पाहिजे, नाहीतर मोठ्या घातपाताचाही विषय या बांगलादेशी नागरिकांकडनं या नवी मुंबई होऊ शकतो. आणि म्हणून जे तीन गुन्हे आमचे पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये टाकलेले आहेत, जे सगळे खोटे आहेत, त्यातले दोन खंडणी आणि एक हत्या, याची पूर्ण चौकशी परत एकदा चौकशी राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि डी जेनी करावी आणि ज्याच्यामध्ये हे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी. फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इम्पोर्टचा माल येतो, त्या इम्पोर्टच्या मालामध्ये कुठल्याही प्रकारे तपासणी केली जात नाही, चौकशी केली जात नाही. त्या इम्पोर्टच्या मालामध्ये ड्रग शंभर टक्के येत असेल असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. काही व्यापारी उघडपणे बोलायला तयार नाहीत. काही चौकशी अधिकारी या मार्केटमध्ये झालं पाहिजे.
या नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बॉर्डरमधूनही माल येत असतो. जसं गुजरातची एक बॉर्डर आहे, राजस्थानची बॉर्डर आहे, या त्या सीमा भागामधूनही काय अन्नधान्य माल येत असतो. त्याच्यामुळे आपल्या ए पी एम सी मार्केटमधली पोलीस यंत्रणा ही कमी पडते आहेत. सक्षम पोलीस यंत्रणा आणि सिस्टम या ठिकाणी लावणं गरजेचं आहे, नाहीतर मोठ्या घातपाताचा एक कारणीभूत आमची बाजार समिती होऊ शकते.